नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात एक आगळा वेगळा पारंपरिक वेशभूषा दिन साजरा करण्यात आला. सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा हा क्षण या महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. प्रत्यक्षात पंढरपूरचं चित्र या पारंपरिक वेशभूषा दिनाच्या माध्यमातून सादर करण्यात आलं. महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच शिक्षक व विविध पदाधिकाऱ्यांनी या समारंभात सहभाग नोंदवला. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये महाविद्यालयात आलेले होते. खास करून वारकरी संप्रदाय या विद्यार्थ्यांच्या वेशभूषेतून स्पष्टपणे दिसत होता. तर विद्यार्थिनी नऊवारी साडी व महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणाऱ्या वेशभूषेत उपस्थित होत्या. या पारंपरिक वेशभूषा दिनाच्या खास आकर्षण म्हणजे पालखी सोहळा व वारकरी दिंडी होय. टाळ, मृदुंग आणि अभंग यांच्या निनादात या वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महाविद्यालयाचा परिसर अभंगाच्या सुमधुर गीतानं दुमदुमला होता. जणू काही पंढरपूरची वारी या ठिकाणी प्रकट झाली होती असं चित्र निर्माण झालं होतं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची अनेक महान पुरुषांचे व्यक्तिचित्र साकारलेलं होतं. तर विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई यांच्या वेशभूषेत सादरीकरण करून महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या शुभ हस्ते या पालखी सोहळ्याचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, उपप्राचार्य प्राध्यापक RB Gawade यांनी वारकरी दिंडीचं पूजन केलं व स्वतः या दिंडीमध्ये सहभागी झाले. पारंपरिक वेशभूषा समितीचे प्रमुख प्राध्यापक SN Patil यांनी सर्वांचं स्वागत केलं व प्रास्ताविक केलं. या महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणाऱ्या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. महाविद्यालयाचा परिसर वारकरी वेशभूषेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सजलेला होता. खांद्यावर मृदुंग व डोक्यावर तुळस घेऊन विद्यार्थी व विद्यार्थिनी वारकरी दिंडीत सहभागी झाले होते. रिंगण सोहळा व वारकरी दिंडी त्याचबरोबर पालखी सोहळ्यात सर्वांनी हिरिरीनं भाग घेतला होता. महाविद्यालयाचे कर्मचारी प्रकाश बागडी, संजय कांबळे, प्राध्यापक NM Kuchekar, प्राध्यापक GJ Gawade, doctor Chandrakant Poddar, ग्रंथपाल वंदना केळकर, डॉक्टर ज्योती भटकर, डॉक्टर सरिता मोटराचे यांनी सुंदर असं अभंगाचं सादरीकरण केलं. या पारंपरिक वेशभूषा दिनानिमित्त दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव, सचिव विशाल पाटील, संचालक मंडळ यांचं प्रोत्साहन मिळाले. या प्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्वांचे आभार प्राध्यापक GJ Gawade यांनी मानले.